नमस्कार, मी Medha Telang. माझी कविता सादर करते शिकारा. शिकारा. काश्मीरचं वर्णन करायला शब्द अपुरे पडतात. निसर्गाचं अद्भुत सौंदर्य असंच फक्त म्हणतात. आज आपण निळ्याशार आकाशाला, बर्फाच्छादित शिखरांना गवसणी घालणार आहोत आणि नंतर दल लेक. दल लेक शिकारामधून पाहणार आहोत. तर चला संथ शांत पाण्यावर. पण आधी बर्फाच्छादित शिखरं अनुभवूयात. बर्फाच्छादित शिखर निळ्याशार आकाशाला सजवतात. सुरूच्या झाडांची नक्षी, दाही दिशा मनापासून हसतात, दाही दिशा मनापासून हसतात. अनुभवतो दल लेकचं सौंदर्य, अनुभवतो दल लेकचं सौंदर्य, सौंदर्य काश्मीरच्या नंदनवनाचं. शिकारातून होतं सुरेख दर्शन काश्मीरच्या निसर्ग समृद्धतेचं, काश्मीरच्या निसर्ग समृद्धतेचं. असतात सुरेख लाकडी घरं, प्रवास त्यांचा पाण्यावरचा. असतात सुरेख लाकडी घरं, प्रवास त्यांचा पाण्यावरचा. अथांग पाण्याच्या कडेला सुरेख गुलाब पुष्पांच्या साथीचा, गुलाब पुष्पांच्या साथीचा. विविध रंगी शिकाऱ्यातून अथांग शांत पाण्यावरून जेव्हा आपण विहरतो, संपूर्ण निसर्ग आपला फक्त आपला वाटतो, फक्त आपला वाटतो. निळ्याशार शांत पाण्यामध्ये सुरेख हिरवीगार झाडांची नक्षी, डोकावणारी विविध रंगी फुलं निसर्गाच्या सौंदर्याला रक्षी, निसर्गाच्या सौंदर्याला रक्षी. रंगीबेरंगी सुरेख शिकाऱ्यातून जेव्हा आपण मजा घेतो, रंगीबेरंगी सुरेख शिकाऱ्यातून जेव्हा आपण मजा घेतो, अप्रतिम निसर्गाचं सौंदर्य जणू काश्मीर आपल्याला नटवतो, जणू काश्मीर आपल्याला नटवतो, जणू काश्मीर आपल्याला नटवतो. निखळ आनंद म्हणजे काय? निखळ आनंद म्हणजे काय? निसर्ग आपल्याला शिकवतो. तिथे ओलावा असतो प्रेमाचा, तिथे ओलावा असतो प्रेमाचा, मनापासून आपलेपणा जाणवतो, मनापासून आपलेपणा जाणवतो. निखळ आनंद म्हणजे काय? निसर्ग आपल्याला शिकवतो, निसर्ग आपल्याला शिकवतो. विविध रंगी शिकाऱ्यातून अथांग शांत पाण्यावरून जेव्हा आपण विहरतो, संपूर्ण निसर्ग आपला फक्त आपला वाटतो, संपूर्ण निसर्ग आपला फक्त आपला वाटतो, फक्त आपला वाटतो, फक्त आपला वाटतो.